17 एप्रिल. संत तू भगवंताचा आहेस ही जाणीव देतात. कोणतेही कृत्य आपण करीत असता ज्याकरिता आपण ते कृत्य आरंभिले ते जसे आपल्या डोळ्यांसमोर असते त्याप्रमाणे नाम घेताना आपण नाम कशाकरिता घेतले त्याची अखंड जाणीव असावी. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसंधान ठेवणे. वास्तविक आपण भगवंताचे आहोतच, पण भ्रमाने मी विषयाचा आहे असे वाटू लागले. संत तू विषयाचा नाहीस, भगवंताचा आहेस असे सांगतात. हीच संतांची खरी कामगिरी व याकरिता ते नाम घ्यायला सांगतात. नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे व मनात तशी जाणीव उत्पन्न करणे व ही जाणीव टिकविण्याकरिता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे. तुम्हाला रामदर्शन पाहिजे म्हणता, पण राम तुम्हाला ओळखता कसा येणार? रामदर्शन व्हायला रामाचे अंतर काढता आले पाहिजे, रामास पक्के ओळखता आले पाहिजे. याकरिता अंतःकरणाची पवित्रता पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे. सर्व काही साधने केली पण भाव नसेल तर ती व्यर्थ होतात. कालांतराने त्यामुळे भाव उत्पन्न होईल हे खरे, पण भाव ठेवून साधने केली म्हणजे प्राप्ती लवकर होते. नवविधा भक्तीमध्ये सोपी व मुख्य भक्ती म्हणजे अर्पण करणे ही होय. आपण सर्वस्वी देवाचे राहावे म्हणजे आपण जे काही करतो ते सर्व अर्पणच होते. खरी एकाग्रता होण्यासाठी सर्वाभूती भगवत भाव ठेवला पाहिजे. मी तुमच्याकरिता सर्व काही करीत आहे, तुम्हाला जे काही होईल ते तुम्ही करा, पण तळमळ करू नका. पण तुमचा यावर विश्वास आहे कोठे? तुम्हाला नेहमी पेच पडतो, हे करू की ते करू. वास्तविक जे जे काही तुम्ही करीत आहात ते मीच करीत आहे, माझीच इच्छा तशी आहे असे मनी दृढ धरून वागावे. तुम्ही असे भेदबुद्धीने का वागता? मीच तुमच्या हृदयात असून तुमच्या बुद्धीस प्रेरणा करतो असे का मानित नाही? अग्नीचा उपयोग तर करून घेणाऱ्यावर आहे, तसा देवाचा उपयोग जसा करावा तसा होतो. परमेश्वराचे ध्यानाने सिद्धी येतात व सिद्धी तर त्याज्य, मग परमेश्वराचे ध्यान करूच नये काय?
तर सिद्धी मिळविण्याकरिता ध्यान करू नये. परमेश्वर प्राप्तीकरिता निष्काम बुद्धीने ध्यान करावे, म्हणजे परमेश्वर सिद्धीचे अडथळे दूर करतो. साधू सिद्धीचा उपयोग कधीही करीत नाहीत. ते परमात्मा स्वरूपात मिळून गेलेले असतात. सर्व गोष्टी ते परमात्म्यावर सोपवितात व त्याच्या इच्छेनेच केव्हा केव्हा चमत्कार झाल्याचे साधूंच्या चरित्रात दिसते. साधूजवळ कधीही व्यावहारिक गोष्टी मागू नयेत, त्या प्रारब्धावर सोपवाव्यात. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: भजनाला देहबुद्धीची झळ आहे, पण नामाला ती नाही. जय श्रीराम.